हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रोज वापरण्यात येणाऱ्या साडीवरील ब्लाऊजची फुगाबाही डिझाईन खूप सुंदरशी बनवणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर या बाहीची कटिंग करण्यासाठी बघू शकता इथे मी पेपर घेतलेला आहे, बंद साईडने पेपर घेतलेला आहे. तर बंद साईड मी माझ्याकडे केलेली आहे. तर बंद साईडने अगोदर बाहीची जी लांबी आहे ती टाकायची आहे. तर बाहीची लांबी आहे साडेचार इंच, तर त्यात आपल्याला एक इंच ॲड करायचे आहे साडेपाच इंच. तर साडेपाच इंचाला मार्किंग केलेली आहे. तिथून वरती छातीचा चौथा भाग करून घ्यायचा आहे. छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे हा, तर छातीचा चौथा भाग करून घ्यायचा आहे नऊ. तर नऊ इंचाला अशा पद्धतीने मार्किंग करायची आहे आणि तिथून पुढे दोन इंचाला मार्किंग करून तिथून खाली एक इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग केलेली आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मार्किंग केलेली आहे, त्यावरतीच आखून घ्यायचं आहे. तर या बाहीला आकार देण्यासाठी या नऊच्या निम्म घ्यायचं आहे, टेप ठेवायचा आहे, अशा पद्धतीने बरोबर फोल्ड करायचं आहे, बरोबर मधोमध आणि मार्किंग करायचे आहे. तर बघू शकता मार्किंग केलेले आहे. तिथून पुढे पाऊण इंचाला एक मार्किंग करायचे आहे आणि परत एकदा पाऊण इंचाला मार्किंग करायचे आहे. अशा दोन मार्किंग करून घ्यायचे आहेत. तर आपल्या डोळ्यांचा आकार असतो अशा पद्धतीने हा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. तर एकदम हलक्या हाताने डॉट डॉट करत अगोदर आकार देऊन घ्यायचा आहे, बघू शकता अशा पद्धतीने. तर अगोदर बाहेरचा आकार देऊन घ्यायचा आहे आणि नंतर आतला आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघू शकता आकार देऊन झालेला आहे. तर अगोदर बाहेरचा आकार हा कट करून घ्यायचा आहे आणि नंतर आतला आकार कट करून घ्यायचा आहे. तर खूप सोप्या पद्धतीने आणि अतिशय सावकाशपणे सांगणार आहे फुगाबाही कशी तयार करायची. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. तसेच चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बाहेरच्या साईडचा हा आकार कट करून झालेला आहे. तर हा पेपर अशा पद्धतीने ओपन करून घ्यायचा आहे आणि आतल्या साईडचा आकार कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता परफेक्ट असा आकार देऊन झालेला आहे. तर अशा पद्धतीने या बाहीची कटिंगसुद्धा करून झालेली आहे. तर बघू शकता या बाहीला परफेक्ट असा आकार देऊन झालेला आहे. आपल्या डोळ्यांचा आकार असतो अशा पद्धतीने हा आकार आपला तयार झालेला आहे. तर अस्तर आणि ब्लाऊजचे पीस मी ते मी कटिंग करून घेतलेलं आहे. ही जी बाही पेपर कटिंग केलेली होती ती बाही मी ह्यावरती ठेवलेली आहे आणि अस्तर आणि ब्लाऊजचे पीस कटिंग करून घेतलेला आहे. तर पेपरच्या मापानुसारच अस्तरची बाही कटिंग करून घेतलेली आहे आणि हे जे ब्लाऊजचं पीस आहे ते थोडंसं एक्स्ट्रा घेतलेलं आहे फुगाबाही तयार करण्यासाठी. तर साडेपाच इंच मी एक्स्ट्राचं घेतलेलं आहे, बघू शकता बंद साईडने. तर तुम्हाला कमी फुगा हवा असेल तर तुम्ही चार इंचसुद्धा घेऊ शकता किंवा जास्त फुगा हवा असेल तर तुम्ही सहा इंचसुद्धा घेऊ शकता. तर इथे मी अशा पद्धतीने साडेपाच इंच घेतलेलं आहे. तर शिलाई करण्यासाठी हे जे अस्तर आहे ते अशा पद्धतीने जे ब्लाऊजचे पीस आहे ते अगोदर अशा पद्धतीने दोन्ही साईडला दोन ठेवून घ्यायचे आहेत आणि त्यावरती जे ब्लाऊजचे पीस आहे ते देखील ठेवून घ्यायचं आहे. तर ब्लाऊजचं पीस घ्यायचं आहे आणि जे एक्स्ट्राचं कापड आहे त्याला मार्किंग करायचे आहे, म्हणजे तिथून पुढे आपल्याला फुगाबाही तयार करण्यासाठी सोपं जाईल. तर त्यासाठी अशा पद्धतीने मार्किंग करायचे आहे. साडेपाच इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग केलेले आहे तिथून पुढे अशा पद्धतीने प्लेट्स तयार करायला सुरुवात करायची आहे.
तर अर्ध्या इंचचं मार्जिन घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने प्लेट्स तयार करून घ्यायचे आहेत, बघू शकता. तर अगोदर खालच्या साईडने सुरुवात करायची आहे आणि नंतर वरच्या साईडने सुरुवात करायची आहे. तर काहीच अवघड नाही, फक्त आपल्याला तयार करत तोपर्यंत असं वाटतं आपल्याला जमेल की नाही, जमेल की नाही. जर तुम्ही पहिल्यांदाच तयार करत असाल तर नक्की हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप सोप्या पद्धतीने सांगितलेला आहे. ही पफ स्लीव जी आहे ती कशी तयार करायची आहे. तर खालच्या साईडने ज्या प्लेट्स तयार केलेल्या आहेत त्याच प्लेट्स अशा पद्धतीने फोल्ड करायचे आहेत वरच्या साईडने आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर खूप सोपी पद्धत आहे, अगदी जे नवीन शिकत आहेत त्यांनाही आजचा हा व्हिडिओ बघितला तर नक्कीच समजेल, लगेच लक्षात येईल. आणि जर तुम्हाला काही लगेच लक्षात आले नसेल तर मला कमेंटद्वारे नक्कीच विचारा, तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. तर अशा पद्धतीने खालच्या साईडच्या आणि वरच्या साईडच्या ज्या प्लेट्स आहेत त्या तयार करून झालेल्या आहेत. बघू शकता बरोबर एकसारखे आपल्या ह्या प्लेट्स तयार करून झालेल्या आहेत. तर अस्तर घ्यायचं आहे आणि त्यावरती ही जी बाही आहे, तर ब्लाऊजचं पीस जे आहे ते सरळ भाग आहे तो खालच्या साईडने करायचा आहे आणि उलटा भाग आहे तो वरच्या साईडने करायचा आहे आणि त्यावरती अस्तर ठेवायचं आहे आणि अर्ध्या इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे आणि खालच्या साईडने सरळ शिलाई करून घ्यायची आहे. तर सेम याच पद्धतीने वरच्या साईडने सुद्धा शिलाई करून घ्यायची आहे आणि शिलाई करून झाल्यावरती जे एक्स्ट्रा राहिलेलं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. तर एकदम थोडं थोडंसं पकडायचं आहे आणि त्यावरती अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे आणि जे एक्स्ट्रा राहिलेलं कापड आहे ते देखील आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता खालच्या साईडला पट्टी जोडण्यासाठी इथे मी दीड इंचाची पट्टी जी आहे ती कट करून घेतलेली आहे. तर ही पट्टी बरोबर मधोमध फोल्ड करायची आहे आणि ही जी बाही आहे ती उलटी करायची आहे आणि त्यावरती अर्ध्या इंच मार्जिन घ्यायचं आहे आणि ही पट्टी ठेवायची आहे आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने ही बाही उलटी करायची आहे, खालच्या साईडने अर्ध्या इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे आणि ही पट्टी ठेवायची आहे आणि त्यावरती सरळ शिलाई करून घ्यायची आहे. तर ही शिलाई करून झाल्यावरती जे एक्स्ट्रा राहिलेलं कापड आहे ते कट करायचं आहे. ओके, तर तुमच्या लक्षात आलंच असेल की ही फुगाबाही कशी तयार करायची. तर सेम याच पद्धतीने मी दुसऱ्या साईडची ही फुगाबाही तयार करून घेतलेली आहे. तर हे कापड कट करून झाल्यावरती हे कापड जे आहे ते फोल्ड करायचं आहे आणि बरोबर याच्या ज्या खच आहे म्हणजे याची जी खच आहे त्यामध्ये शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजेच दाबटीप टाकून घ्यायची आहे. तर शिलाई करून झाल्यावरती हे कापड अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि त्यावरती देखील शिलाई करून घ्यायची आहे. तर बघू शकता जे आतल्या साईडचं कापड आहे ते वरच्या साईडला दिसणार नाही, याची काळजी घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने हे जे कापड आहे ते फोल्ड करायचं आहे आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे ही जी फुगाबाही आहे ती कशी तयार करायची. I hope तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असावा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर ही शिलाई करून झाल्यावरती खालच्या साईडने सुद्धा शिलाई करायची आहे, म्हणजे फिनिशिंग खूप छान येईल. तर शिलाई करून झाल्यावरती फुगाबाही बघू शकता किती सुंदर अशी तयार झालेली आहे. तर सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडची ही फुगाबाही आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर तयार करून झाल्यावरती लुक बघू शकता बाहीचं किती सुंदर असं तयार झालेलं आहे. तर दोन्ही साईडच्या ज्या बाह्या आहेत तर इथं मी तयार करून घेतलेल्या आहेत. बघू शकता लुक किती सुंदर असं तयार झालेलं आहे आणि फिनिशिंग बघू शकता किती सुंदर अशी तयार झालेली आहे.
आणि या ज्या काही प्लेट्स पाडलेल्या आहेत ते बघू शकता बरोबर परफेक्ट असे एकसारखे तयार झालेले आहेत. सो तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपला आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. भेटू तसेच छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जर तुम्हाला या व्हिडिओमधलं काही समजलं नसेल तर मला कमेंटद्वारे नक्कीच विचारा, तुमच्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. सो आपलाच हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much.